तर ते म्हणले एवढ्यात तर होणार नाही पैसे. म्हणलं तर काय, म्हणलं चोऱ्या करायला लागणार आता. कॉलेजमध्ये फॉर्म मिळाला, नाटक करूया, आम्ही प्रॅक्टिस चालू केली. तर असं होतं आमचं बजेट नव्हतं, आमच्याकडे काहीच पैसे नव्हते. मग मी घरनं 2000 रुपये उधारी घेतली, म्हणलं मी देतो काही झालं पुढे की. मग 2000 रुपये घेऊन आलो ना, टीमसमोर ठेवलं, म्हणलं हे 2000 रुपये आपलं बजेट आहे, तर काय करायचं आता, सेटबीट तर आपल्याला झाडबीड बनवायचं आहे, त्याच्यावर दोन माणसं बसणार, आणि मी आणि म्हणजे लहान मुलं नाही आहेत ॲक्च्युअल, की मोठी आहेत वयात.
हो. हो, ॲक्चुअली वजनदार आहे. हं.
तर म्हणलं आता काय करायचं, तर ते म्हणले एवढ्यात तर होणार नाही पैसे. म्हणलं आता काय, म्हणलं चोऱ्या करायला लागणार आता. तर मग आमच्या शेजारी एक फिजिकल एज्युकेशनचं कॉलेज होतं, तर त्यांनी जिमचं सामान आणि असं काही की लोखंडी रॉड्स वगैरे आणून ठेवले होते, आणि आम्हाला लोखंडच हवं होतं.
हं.
आणि आमच्या कॅन्टीनजवळ एक अशी ढकलायची गाडी होती कचऱ्याची, तर तीही बघून ठेवली होती, कारण ते झाड एवढं जड झालं तर ते हलवणार कसं, त्याला चाकं पाहिजेत.
हं. बरोबर. हो.
सो मग सगळे फाईन आर्ट्सवाले ना, त्यामुळे सगळ्यांची डोकी जोरदार चालायची या बाबतीत. तर मग म्हणलं एक दिवशी रात्री थांबूया प्रॅक्टिसला आणि मग रात्र गाजवूया गनिमी कावा.